नागपूरमध्ये झालेल्या घटनेत ती पूर्वनियोजितच होती हेच दिसून आलं. औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली, त्यावर कोणतीही धार्मिक भावना भडकवणारं लिखाण नव्हतं असं स्पष्ट करीत पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर झालेल्या गृह विभागाच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्याची कायदा सुव्यवस्था स्थिती चांगली आहे. देशात गुन्ह्यांच्या प्रमाणात आपलं राज्य आठव्या क्रमांकावर आहे, तर केवळ नागपूर शहर पहिल्या दहा क्रमांकांच्या आत आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. गुन्ह्यांचे आरोपपत्र साठ दिवसात सादर करण्याचं प्रमाण यावर्षी चौऱ्याण्णव टक्क्यांवर पोहोचलं आहे, तर दोषसिद्धीचं प्रमाण यावर्षी पन्नास टक्क्यांवर गेलं आहे. ते पंच्याहत्तर टक्क्यांवर नेण्याचा प्रयत्न केला जात आहे असंही त्यांनी सांगितलं.
देशामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारे महत्त्वाचे जे गुन्हे होतात, ओव्हरऑल गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक आठवा आहे. आणि आपण जर शहरांचा विचार केला तर पहिल्या पाचमध्ये महाराष्ट्रातलं एकही शहर नाही. पहिल्या दहामध्ये सातव्या क्रमांकावर आपल्याला नागपूर दिसतं. पण ते याकरता दिसतं की दोन हजार सोळा साली नागपूरमध्ये आपण नागपूर ग्रामीणचे जवळपास पंचवीस टक्के भाग हा सामील केला, पण एन सी आर बीच्या डेटामध्ये त्याची लोकसंख्या ते पकडत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं की सेन्ससची लोकसंख्याच आम्ही पकडू आणि म्हणून गुन्हे वाढतात, पण लोकसंख्या मात्र आपण सेन्ससचीच पकडतो, म्हणजे दोन हजार अकराची पकडतो. आणि म्हणून जर आपण दोन हजार अकराच्या सेन्ससमधलेच या भागातली लोकसंख्या पकडली तर नागपूर शहर हे बावीसाव्या चोवीसाव्या नंबरवर जातं. त्यामुळे तसा विचार केला तर पहिल्या दहामध्ये आपलं कुठलंही आपलं शहर नाही. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसच्याशी आपण जर तुलना केली तर गुन्ह्यांमध्ये दोन हजार पाचशे शहाऐंशीची घट आहे.
राज्यानं स्वतःची ए आयमधील मार्वल ही प्रणाली विकसित केली आहे. त्यातून गुन्हे रोखणं, शोधून काढणं आदी बाबी अधिक सोप्या होतील. सायबर गुन्हे फार मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत, त्यासाठी दहा पंचेचाळीस क्रमांकाची हेल्पलाईन तयार करण्यात आली आहे. त्यातून वेळेवर माहिती मिळाल्यानं गेल्या वर्षी चारशे चाळीस कोटी रुपये वाचले आहेत. शहरी भागासोबतच ग्रामीण भागातील पोलीस ठाण्यातही अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन करण्यात येत आहेत असंही ते म्हणाले. केंद्र सरकारनं नागपूर इथं न्यायवैद्यक विद्यापीठाच्या केंद्राला नुकतीच मंजुरी दिली आहे. सध्या राज्यात साडेदहा हजार पोलिसांची पदं रिक्त असून गेल्या तीन वर्षात पस्तीस हजार आठशे दोन पदांची नवीन भरती करण्यात आली. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत हरवलेली अडतीस हजार नऊशे दहा मुलं त्यांच्या घरी पोहोचवण्यात आली आहेत अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी आज विधानसभेची विशेष बैठक घेण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात एक हजार कोटींची गुंतवणूक करून वस्त्रोद्योग येत आहेत. तसंच दोनशे चोपन्न कोटींचे उद्योग एम एस एम ईच्या क्षेत्रातून येत आहेत. यातून सात ते आठ हजारांची रोजगार निर्मिती होईल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केला. नागपुरात सोमवारी रात्री झालेल्या हिंसाचार प्रकरणातला मुख्य संशयित सूत्रधार फहीम शमीम खान याला अटक करण्यात आली आहे. सध्या नागपुरात शांतता असून लोकांकडून तपासात सहकार्य मिळत आहे. तसंच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजचीही पाहणी आणि तपासणी सुरू आहे असं पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी सांगितलं.
आणि याच्यात जे जे याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते जे बाहेरून म्हणजे ब पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतोय. तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे तेही आपण खंगाळतो आहे.
या प्रकरणी आधी अटक करण्यात आलेल्या पन्नास जणांना एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेनंतर अकरा पोलीस स्थानकांअंतर्गत लागू करण्यात आलेली संचारबंदी सलग दुसऱ्या दिवशीही चालू आहे. सीआरपीएफच्या पाच कंपन्या.